पुसद शहरातील एका लेआउटमध्ये भिंत टाकून रस्ता बंद करण्यात येणार असल्याची माहिती नागरिकांना मिळाली. नेहमी ये जा करण्याचा मार्ग बंद होणार असल्याची भीती नागरिकांमध्ये निर्माण झाल्यानं संतप्त नागरिकांनी नगर परिषदेत धाव घेत प्रशासनाला निवेदन दिलंय. नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांनी निवेदनाची दखल घेत लेआउटची पाहणी केली. त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं बांधकाम सुरू नाही अशी माहिती मुख्याधिकारी अभिजित वायकोस यांनी दिली आहे.
आपल्या शहरातील गांधीनगर भागातील नागरिकांचं एक मोठं शिष्टमंडळ नगर परिषदेमध्ये तसेच शहरातील इतर ऑफिसेसमध्ये निवेदन घेऊन आले होते. यामध्ये त्यांची मागणी होती की नजूल शीट नंबर जुना शेत सर्वे नंबर 44/2 आणि नवीन 54/2मधील 89 नंबरच्या नजूल शीटवर जे लेआउटचं काम सुरू आहे, लेआउट डेव्हलपमेंटचं काम सुरू आहे, त्याच्यामध्ये नागरिकांना अशी माहिती मिळाली की सदर लेआउटधारक तिथे कंपाऊंड वॉल बांधणार आहे. त्यामुळे कुठेतरी त्यांची भावना झाली होती की रस्ते बंद होतील अशी त्यांच्या मनात भीती आहे. त्यांचं निवेदन मला प्राप्त झालं. निवेदनाचा सध्या आपण पूर्ण निवेदनानुसार कारवाई करण्यासाठी आपण संबंधितांना एक पत्रही काढणार आहोत. परंतु आज रोजी नगर परिषद पुसद येथे त्यांच्या डेव्हलपरमार्फत भिंत उभारण्याचा कोणताही प्रस्ताव अद्याप आपल्या कार्यालयास प्राप्त नाही. तसेच काल आम्ही स्थळ पाहणी केली तर भिंतीचं बांधकाम असे कोणतेही त्या ठिकाणी बांधकाम चालू असल्याचे दिसून येत नाही. तरी आपण त्यांना जो तात्पुरता अभिन्यास मंजुरी आदेश डिमार्केशनसाठी मोजणीसाठी करून दिलेला आहे त्याच्या अटी व शर्तीचे तंतोतंत पालन करण्याची परत एकदा त्यांना पत्राद्वारे आम्ही सूचित करणार आहोत, जेणेकरून नागरिकांच्या मनातील भीती दूर होईल.
ते जे लेआउटवाले आहे त्यांनी ते कर्मचाऱ्यांनी आम्हाला सांगितलं की इथं आम्ही खदून भिंत उचलणार आहोत आणि ते रोड बंद करणार आहे. ते ते आम्हाला जानकारी भेटली म्हणून ते आम्ही आंदोलन सुरू केलं. जे नातू पाटील लेआउट आहे हे 45 वर्षापूर्वीचा लेआउट आहे आणि या लेआउटमध्ये जे समोर जिनिंगमध्ये लेआउट पडून राहिला त्याच्यातून 3 रस्ते अप्रोच होत आहे आणि ते जे आहे रस्ते आमच्या इथून दवाखान्याला जाण्यासाठी, बसस्टँडला जाण्यासाठी, शाळेला पोराला शाळेत जाण्यासाठी ते रस्ता आम्हाला चांगला आहे, व्यवस्थित आहे, म्हणून ते रस्ता बंद नाही झाला पाहिजे. अनवर हुसेन अली मोहम्मद.
जिनिंगमध्ये प्लाट पडलेले असलेले आम्हाला निदर्शनात आले. आम्ही पाहिले. पाहिल्यानंतर तर असं समजलं साहेब की जिनिंगमधून रस्ता अप्रोच आहे आम्हाला गांधीनगर ते नातू पाटील लेआउट ते अप्रोच रस्ता मेन रोडला जाणारा रस्ता असल्यामुळे आणि त्या रस्त्याला आमचे रस्ते जे बंद करण्यात असं समजल्यामुळे आम्हाला साहेब त्याची साफसफाई करणं सुरू आहे आणि सुरू असल्यामुळे आम्हाला माहीत पडलं की याची भिंत 10 ते 15 फुटाची होण्याची शक्यता आहे अशी आम्हाला माहिती मिळाल्यानंतर आम्ही या भिंत न होण्यासाठी आम्ही निवेदन कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेब, पोलीस स्टेशन, नगराधिकारी साहेब यांना आम्ही निवेदन याच्यासाठी दिलं आहे की ही भिंत व्हावं नाही. जर भविष्यात आमच्या मुलाबाळाच्या आम्ही दवाखान्याकरिता, बँकेकरिता आणि मेन रोडला जाण्यासाठी आमची जर ही रस्ता जर बंद झालं तर आम्हाला भविष्यात आंदोलन करण्याची पाळी येऊ नये यासाठी आम्ही निवेदन माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही निवेदन दिलं आणि आमची एकच मागणी आहे की हे रस्ता व्हावं नाही. विष्णू नथू जाधव साहेब.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.